नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना चालू झालेला आहे, तर उपवास बरीच येतात. त्याच्यामध्ये आज आपण मस्त असे बनवणार आहोत साबुदाणा फ्राईज. तुम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी वापरल्या असतील, पण हे नक्की करून पहा.
साबुदाणा मी एक वाटी घेतलेला आहे. हा रात्री भिजत टाकलेला होता. इथे पहा मस्त असे झालेले आहेत साबुदाणा भिजून. आता आपण एक बाउल घ्यायचा आहे. या बाउलमध्ये हा साबुदाणा सगळं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे दोन बटाटे, छोटी बटाटे होती ती अशी खिसून घेतलेली आहेत, ती पण ह्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत आपण मिरच्या. इथे मी तुम्हाला तिखट किती हवे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. इथे मी चार मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अशा टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, पण त्याच्यामध्ये थोडे थोडे दाणे असणारे अशा प्रकारचे ठेवायचे आहेत, म्हणजे टेक्स्चर खूप छान येतं. हे टाकायचे ह्यामध्ये. त्यानंतर ह्यामध्ये टाकायचे जिरं. जिरं अगदी एक टीस्पूनच टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा टीस्पून टाकलेला आहे साजूक तूप. तुमच्या इथं साजूक तूप नसेल तर तुम्ही वनस्पती टाकलं तरी चालेल, पण हा साजूक तूप घरामध्ये असल्यामुळे त्याच्याने स्मेल खूप छान आणि चवसुद्धा खूप छान येते. त्यानंतर चवीपुरतं मीठ, तर सेंधव मीठ घ्यायचं आहे, म्हणजे काळा मीठ तो घ्यायचा आहे, किंवा तुमच्या इथं जर अवेलेबल नसेल तर तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता, पण हे उपवासाला सेंधव मीठ छान असतं. त्यानंतर इथे आपण अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकली तर खूप छान लागते, पण उपवासाला कोथिंबीर चालत नसल्यामुळे मी कोथिंबीर टाकली नाही. जर तुम्ही उपवासाला नाही असेच जर तुम्हाला खायचे असतील हे हे रोल्स, तर मग तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं असं. आणि इथे शेंगदाण्याच्या कुटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हा बॅटर मस्त असं तयार, गोळा तयार करून घेतलेला आहे आपण आता. आता ह्या बॅटरचे आपण मस्तपैकी असे असं घ्यायचं आहे, असं बॅटर घ्यायचं आहे, असे गोळे असं छानपैकी असं गोल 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 करत असे तुम्हाला जे आकार देता येईल ते तुम्ही ह्यामध्ये द्यायचे आहेत. आपण वडे तयार करतो त्यापेक्षा हे जर केले ना तर हे साधे आणि सोपे पडतात. तुम्ही अशा पद्धतीने सगळे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपण सगळे रोल्स बनवून घेतलेले आहेत. गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये तेल टाकून ठेवलेलं आहे. छान कडक तेल करून घ्यायचं आहे आणि आपण एक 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 रोल्स सोडून द्यायचे आहे.
लगेच हलवायचे नाहीयेत, एक दोन सेकंद थांबून झाल्यानंतर त्याच्यामध्ये असे फिरवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. काढून घ्यायचं आहे.
आता सगळेच असे साबुदाणे फ्रायस बनवून घ्यायचे आहेत. रोल आपण बनवून ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? ही उपवासाची रेसिपी अगदी चटपटीत आणि मस्त अशी होणारी, वरून क्रंची आणि आतून सॉफ्ट अशी मस्त तयार होणारी आहे. पहा कसा आवाज येतोय. तर आवडली असेल रेसिपी तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा.